येताय का? अरे चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जण साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
साईश्वर सामाजिक सेवा संस्था Navi Mumbai यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोफत शिर्डी साई दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचं आयोजन साईश्वर सामाजिक सेवा संस्थेचं संस्थापक अध्यक्ष राजू थोरात, सुरेखा थोरात यांनी यशस्वीपणे सांभाळलं. या सोहळ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. साई भक्तांना मोफत शिर्डी दर्शनाची संधी मिळावी यासाठी राजू थोरात यांच्या माध्यमातून एकूण दहा बसेस सोडण्यात आल्या. या सर्व बसेसना हिरवा कंदील दाखवून शिर्डीकडे रवाना करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या प्रमाणात भाविकांनी या दर्शन सोहळ्यात सहभाग घेतला. या उपक्रमात सहभागी भाविकांसाठी नाश्ता, जेवण आणि प्रवासाची संपूर्ण सोय राजू थोरात यांनी व्यवस्थितरित्या केली. सामाजिक बांधिलकी जपत सर्वसामान्य नागरिकांना साईबाबांच्या दर्शनाची संधी उपलब्ध करून देण्याचं काम राजू थोरात सातत्यानं करत आहेत. त्यामुळे या उपक्रमाचं नागरिकांकडून विशेष कौतुक होत आहे. या सोहळ्याला परिवहन समिती सभापती मोहन म्हात्रे, संस्थेचं उपाध्यक्ष रुपेश पाटील, कार्यकर्ते योगेश वाडकर, प्रसाद तोडकर, अनिल सोनावणे, गणेश जोरे, संजय कांबळे तसेच समाजसेवक कृष्णा पाटील, प्रमोद कदम, समाजसेविका व आयोजक सुरेखा थोरात तसेच निशा बोडके, मेघा माळी, शीतल पाटील, राजश्री तोडकर, विद्या रुपेश पाटील आदी मान्यवर व मोठ्या संख्येनं भाविक भक्त उपस्थित होते.
राजू थोरात यांच्या सामाजिक उपक्रमामुळे Navi Mumbai तील अनेक नागरिकांना दरवर्षी शिर्डी साई दर्शनाचा लाभ मिळत असून या उपक्रमाला दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद मिळत आहे.
साईश्वर सामाजिक सेवा संस्था आणि या संस्थेच्या माध्यमातून हे नववं वर्ष आणि नवव्या वर्षामध्ये आज साधारण सहाशे महिला, लहान मुलं, कार्यकर्ते, नागरिक म्हणून साधारण हजारिक कार्यकर्ते या ठिकाणी शिर्डी दर्शनाचा आम्ही लाभ घेणार आहोत. नऊ वर्षांमध्ये आतापर्यंत सहा हजारापेक्षा अधिक लोकांना आपण शिर्डी दर्शन, साईबाबाचा दर्शन देण्यासाठी आपल्याला यश त्या पद्धतीमध्ये आलेलं आहे. मी कायम सांगत असतो की एखादा उपक्रम हातात घेतला जातो, पण त्याचं सातत्य टिकवणं हे कोणत्या घटकाला जमत नाही. परंतु माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या ताकदीवर, मग रुपेश पाटील असेल, प्रसाद असेल, सेक्टर एक, चार, तीन, सात, नऊ या ठिकाणी असलेले सर्व आणि महिला कार्यकर्ता ज्या ठिकाणी आहेत, माझ्या भगिनी त्या ठिकाणी आहेत, सर्वांच्या माध्यमातून एक कौटुंबिक असा कार्यक्रम आज सोहळ्याच्या रूपामध्ये झाला असा दिसून येतो. दोन हजार सव्वीस ज्यावेळी सण चालू झालं, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन येणाऱ्या कालखंडामध्ये सुद्धा या कार्यक्रमाची रूपरेषा मोठ्या पद्धतीत वाढत जावे. मला असं वाटतं साधारण यावेळी दहा बस आहेत, तर येणाऱ्या काल येणाऱ्या पुढच्या दशकपूर्ती सोहळ्यामध्ये नक्कीच मोठा जल्लोष आणि मोठा उत्साह त्या ठिकाणी सर्वांमध्ये दिसून येईल. यंदा सातशे सहाशे महिला, लहान मुलं, बालकं, कार्यकर्ते या सर्वांनी मिळून जवळजवळ हजार एक लोकांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. हो, नक्कीच, कारण की हा उपक्रम कुठल्याही राजकीय घटनेशी अवलंबून नसेल, परंतु नक्कीच आमच्या या संस्थेवर आदरणीय गणेशजी नाईक साहेब असतील, संदीपजी नाईक साहेब असतील, संजीवनी संजीवजी नाईक साहेब असतील, सागर नाईक साहेब आहेत, या सर्वांनी कायमच आम्हाला आशीर्वाद त्या ठिकाणी दिला आहे. मी हा कार्यक्रम उपक्रम घेत असताना जे कार्यक्रम पुढे चालण्याची जी ताकद आदरणीय नाईक साहेबांमुळे मला आलेली आहे आणि आदरणीय नाईक साहेबांचे ऋण कायमच आमच्या संस्थेवर आहेत आणि यापुढेही या विभागातील नागरिकांसाठी सेवा देण्याचं काम आमच्या माध्यमातून होईल.
राजू थोरात हा तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि या तळागाळातून त्यांनी आजपर्यंत जे कार्य केलेलं आहे ते अथांग महासागरासारखेच आहेत. हे फक्त शिर्डी हा निमित्त झालेला आहे, परंतु त्याचं बालपण आणि आजचं तारुण्यपर्यंत मला बराच प्रवास त्याचा माहिती आहे. प्रत्येक प्रवासामध्ये माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्तासुद्धा त्यांच्यासोबत राहिलेला उभा आहे. आज शिर्डी साईबाबाचे म्हटलं मोफत प्रवास हा हा जो आहे तो गेले नऊ वर्ष त्याने सातत्याने केला. चाळीस स्वामी म्हणजे साई भक्तांपासून सुरुवात झाली, आज सहाशे साई भक्त निर्माण झालेले आहेत.
सहा हजार सहा हजार.
सहा हजार म्हणजे सहाशे जण आज चालले तिकडे. सहा हजारांचं त्यांनी आज गणना केलेली आहे. म्हणजे आज प्रत्येक वेळेला प्रत्येक काय अ, विभागातून, प्रत्येक सोसायटीतून शिर्डीला घेऊन जायचं काम हे जोखमीचं काम आहे. खरं म्हणजे अत्यंत अडचणीचं काम असताना सुद्धा एक जबाबदार म्हणून राजू थोरात आणि त्यांच्या सौभाग्यवती सुरेखाताई यांनी हे पाऊल उचलून म्हणतात, साईबाबा माझ्या चरणात आल्यानंतर त्याला कमीही पडणार नाही, अशी वृत्ती त्यांनी ठेवलेली आहे. आणि त्यांचं हे सामाजिक कार्य असं भरभरून पुढे चालावं आणि येणारा काल त्यांच्यासाठी एक आनंदाचं वातावरण निर्माण घेऊन यावं, साईबाबांनी तसा आशीर्वाद त्यांना असावा आणि म्हणून आजचा हा सोहळा संपन्न होत आहे. त्या सोहळ्यामध्ये आमच्यासारख्या सर्वांचा आमचा त्यांना शुभेच्छा आहेत. पुढील येणाऱ्या कार्यासाठी आणि प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
राजूजी थोरात हे आमचे अगदी जवळचे मित्र आहेत. त्यांच्या या साईश्वर सेवा संस्था यांच्या माध्यमातून हे नवं वर्ष साई दर्शन यात्रा आणि स्पेशली ती महिलांसाठी आयोजित करतात आणि अ, घणसोलीतील सर्वच विभागातील महिला साई दर्शनाचा लाभ हा त्यांच्या माध्यमातून घेत असतात. माझं मी मगाशी सांगितलं की माझं ठाम मत आहे, राजू थोरात हे साईबाबांचे दूत म्हणून ह्या घणसोलीमध्ये साई दर्शनाची यात्रा राबवतात आणि सर्वच या विभागातील महिलांना साईबाबांच्या माध्यमातून प्रसादाचा लाभ आणि साई दर्शन हे त्यांच्या माध्यमातून घडतं. आज बऱ्याच महिलांची या ठिकाणी राह राहत असलेल्या सर्वच खूप अशा महिला असतात की त्यांची प्रबळ इच्छा असते की मला साई दर्शन व्हावं, पण काही परिस्थितीमुळे त्यांना ते साई दर्शन होत नाही. पण ज्यांना बुलावा असतो त्या ठिकाणी साई दर्शन हे त्यांना शंभर टक्के होत असतं आणि त्याच माध्यमातून साईबाबांचा दूत म्हणून राजू थोरात ह्या हा कार्यक्रम राबवत असतात आणि अशा इच्छा असणाऱ्या महिलांसाठी त्यांच्या इच्छा पूर्ण करण्याचं काम राजूजी थोरात आणि त्यांच्या सौभाग्यवती सुरेखाताई यांच्या माध्यमातून होत असतं. या ठिकाणी या विभागातील सर्वच महिलांना राजूजी थोरात आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मी त्यांचा प्रवास हा सुखाचा हो आणि त्यांचं साई दर्शन आनंद आनंदाचा आणि सुखाचा हो, त्यांच्या इच्छा पूर्ण हो, हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. ओम साईराम.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।